मोहाडी उपनगरात राहणारा माजी सैनिक चंदू चव्हाण हा नागरी सुविधा मिळाव्या म्हणून शुक्रवारी महापालिकेत गेला. संबंधित अधिकाऱ्याची भेट घेऊन निवेदन देण्याचा प्रयत्न करीत असताना चंदू चव्हाण आणि महापालिकेच्या कर्मचाऱ्याचे शाब्दिक वाद झाले. त्यावेळी कर्मचाऱ्याने चंदू चव्हाण यांना धक्काबुक्की केली असा आरोप चंदू चव्हाण यांचा आहे. याबाबतचे चित्रीकरण चंदू चव्हाण यानेच सोशल मीडियावर प्रसारित केले आहे. त्यामुळे अनेकांनी त्याबाबत प्रतिक्रिया व्यक्त केल्या. वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात महापालिका आयुक्तांना निवेदन दिले. नागरी समस्या मांडण्यासाठी चंदू चव्हाण महापालिकेत आले तेव्हा त्यांना कर्मचाऱ्यांनी धक्काबुक्की केली आहे. महापालिकेत कर्मचारी नागरिकांना सोयी सुविधा देण्यासाठी आहेत की धक्काबुक्की करण्यासाठी याची चौकशी करण्यात यावी. चित्रीकरणात माजी सैनिक चव्हाण याला मारहाण करणाऱ्या कर्मचाऱ्याला त्वरित निलंबित करावे, संबंधित कर्मचाऱ्याच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल करावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीने केली आहे. निवेदन देताना अरविंद निकम, शंकर खरात, आकाश बागुल, चंद्रमणी वाघ, योगेश पगारे, विशाल महाले, राकेश मोरे, गणेश जगदेव, आकाश कदम, भरत राजपूत, ईश्वर राजपूत, किरण मोरे उपस्थित होते.
चंदू चव्हाण जो देशासाठी लढलेला आहे, सेनेमध्ये तो काम करत होता, अकरा वर्ष त्याने सेनेमध्ये सर्व्हिस केलेली आहे. सेनेमध्ये त्याच्या काही चुका असतील नसतील, त्याला सेना सेनेकडे तो त्याच्यासाठी न्याय मागतो आहे. परंतु तो महापालिका आवारात त्या दिवशी काही नागरी सुविधांच्या मागणीसाठी आला होता. त्याला काही गैरसोय होती, त्याच्या आजूबाजूला काही घाणीचं साम्राज्य होतं आणि त्या नागरी सुविधांच्या मागणीसाठी तो महापालिका आयुक्तात आयुक्तांकडे आलेला होता. या ठिकाणी महापालिकेचे कर्मचारी यांनी त्याला अमानुषपणे मारहाण केलेली आहे, लात मारलेली आहे, बुक्की मारलेली आहे. त्याच्याबरोबर लहान पाच वर्षाचं बाळ असताना सुद्धा त्याची दयामाया केली गेली नाही आहे. त्याला गच्ची धरून, मानगुटी धरून या ठिकाणून महापालिकेतून हाकलून लावण्यात आलेलं आहे. अशा ठिकाणी गुंड आहेत की हे जनतेचे सेवक आहेत असा प्रश्न पडलेला आहे आणि जनता अशा प्रकार बघून न्याय मागायला यायला घाबर घाबरेल कदाचित. त्यामुळे अशा गुंडांना महापालिकेतून बडतर्फ करावं आणि त्यांच्याबद्दल पोलिसांमध्ये गुन्हा देऊन दाखल करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई कारवाई करावी. तर एकवीस जुलैला आम्ही महानगरपालिकेच्या प्रवेशद्वाराला कुलूप लावून बंद टाळेबंद आंदोलन या ठिकाणी करणार आहोत आणि याचा इशारा आम्ही महापालिका आयुक्तांना दिलेला आहे.